उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, मी फक्त आपल्या समोर इथे आभार मानायला इथे उभा आहे. आज व्यापारी महासंघाचा सिंधुदुर्ग जिल्हा 36वा आजचा हा वर्धापन दिवस आणि मालवण तालुक्याचा 50 झाले. मी साहेब मनापासून आपल्या या संघाला, आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या कुटुंबाला मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो, आपलं मी अभिनंदन करतो. साहेब, या कार्यक्रमाला आलो असताना आपण जो मान दिला, जो सन्मान दिला, त्याच्यापेक्षा राणे कुटुंबाला काहीच नको असतं. मी सकाळपासून किंवा जेव्हापासून आपण आमंत्रण दिलं, एकता मेळावा आपण या 31 तारखेच्या मेळाव्याला आपण नाव दिलंय. आज खरोखरच साहेब आपली एकता आजच्या रॅलीमध्ये मला दिसली. मला माहित नाही आपल्यापैकी किती लोकांनी ती रॅली बघितली, पण आमच्या सगळ्या राजकीय पक्षांच्या रॅल्या फेल होतील अशी ती इकडे महासंघाची आज रॅली या लोकांनी इकडे काढली. आणि सगळं यंग ब्रिगेड होतं, सगळे सिनियर लोक होते आणि त्यांचा जो जोश बघितला, आमचे कार्यकर्ते फेल होतील साहेब, तुम्ही आज पक्षाला फेल केलं, राजकीय पक्षांना फेल केलं. असा एकता आणि असा जो काय तुम्हाला मेसेज द्यायचा होता एकता मेळाव्याच्या निमित्ताने, आज त्या रॅलीच्या निमित्ताने आपण दिला. मनापासून आपलं मी कौतुक करतो. हे सगळ्यांनाच जमत नसतं, हे सगळ्यांनाच जमत नसतं. कोणतरी करणारा लागतो, कोणाचं तरी वजन लागतं, कोणाचं तरी नियोजन लागतं, कोणाची तरी आस्था लागते आणि मन लावून जो हे सगळं करत असतो. आजचं हे चित्र साहेब त्यालाच बघायला मिळतं आणि मी भाग्यवान समजतो आज हे चित्र मी बघू शकतो, मी भाग्यवान समजतो. मी साहेब मनापासून आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी इथं उभा आहे. आपल्या जिल्ह्यातलं वातावरण चांगलं राहावं, शांततेत राहावं. आपल्या जिल्ह्याची उलाढाल ही पर्यटनावर असेल, व्यापारावर असेल, ट्रेडिंगवर असेल, बिझनेसवर असेल, किंवा कुठल्याही नवीन क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांना काम करायची इच्छा आहे, इंडस्ट्री वाढवायची इच्छा आहे, आज अनेक वर्षापासून राणेसाहेब सांगतायत किंवा नुसतं शेतीवर आणि किंवा नुसतं मासेमारीवर अवलंबून न राहता, ते पण मग गरजेचंच आहे, शेती पण गरजेची आहे, मासेमारी पण गरजेची आहे, पण त्याच्याबरोबर एक व्यापाराची जोड यावी, एक इंडस्ट्रियलायझेशन यावं जे पर्यावरणाला पूरक असेल, पर्यावरणाला हानी न पोचवणार असेल, पण नवीन नवीन उद्योग यावेत, चांगले उद्योग इथे यावेत म्हणून अनेक वर्ष राणेसाहेब आपल्या परीने इकडे प्रयत्न करतायत. आमचाही तोच प्रयत्न आहे की आपला इकडचा मुलगा मुलगी शिकलेला, ग्रॅज्युएट झालेला, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला, नोकरी शोधायला किंवा उद्योग शोधायला आपला जिल्हा सोडून कुठे परजिल्ह्यात जाऊ नये, परराज्यात जाऊ नये, त्याला दोन हाताला काम, त्याला उद्योगधंदे इथेच करायला संधी मिळावी, असं एक वातावरण तयार करावं, याच्यासाठी आमच्यासारखे तरुण लोक इकडे कार्यकर्ते इथे प्रयत्न करतात. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. मला माहिती आहे भाऊ कदम आणि बाकीची सगळी टीम आपल्याला बघायची, कुजबूज आहे मागे. मी जास्त माझं मनोगत जास्त लांबवणार नाही. इथे उद्योजक वगैरे केनवडकर साहेब आपण म्हटलात, इथे कोण इन्कम टॅक्सवाला वगैरे असेल तर उगाच तुमच्यामुळे आमची भानगड होईल, असं काही करू नका. आम्हाला आहे तिथेच राहू द्या. आम्हाला साहेब फक्त जनतेची सेवा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. या जिल्ह्यातून पैसे कमवून जाणं वगैरे काही नाही. दोन हाताला काम इथे मुलांना मिळावं, मुलींना मिळावं, इकडे उद्योगधंदे <clears throat> चांगले यावेत आणि जगाच्या नकाशावर मालवणचं नाव झालेलंच आहे, सिंधुदुर्गाचं नाव जगाच्या नकाशावर पोहोचवावं, एवढीच फक्त मनामध्ये इच्छा आहे. मला साहेब आपण इथे बोलवलं, फार मान सन्मान दिलात. ते प्रणय तेली कुठे आहेत? तुम्ही गोडबोलेंचा इतिहास काढला तर मी तुमचा इतिहास काढतो. कुठे आहात तुम्ही? इले. हा माणूस तुम्हाला सगळ्यांना माहिती असावं म्हणून सांगतो, करोनाच्या काळामध्ये अनेक उद्योगधंदे बंद झाले, ह्यांचा सुरू झाला, ह्यांचा सुरू झाला. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, मी यांना मध्ये मध्ये कधीतरी बोलतो, माझा 2 वेळा पराभव झाला, तुमचं नशीब एवढं चांगलं आहे असं वाटतं माझं कपाळ तुमच्या कपाळाला घासावं. सगळी बँक यांच्या खिशात आहे आणि आज अँकर सुद्धा झाले. अजून किती रंग आहेत आपले, अजून काय काय करणार आहे ते अगोदरच सांगून टाका आम्हाला. पण तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या मेहनतीला सलाम आहे. तुम्ही मेहनती आहात, अनेक क्षेत्रामध्ये आपलं चांगलं काम आहे. साहेब परत एकदा आपले आशीर्वाद घेतो. आपल्या सगळ्यांनी मला फार मोठेपण दिलं, तेवढ्या मोठेपणाचा मी लायक आहे का मला माहीत नाही, पण साहेब आपण जे मला मान सन्मान दिलात ते कधी ना कधीतरी या जिल्ह्यासाठी, या मातीसाठी परतफेड नक्की करणार एवढा शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.